यावेळेस आपण काही गोष्टी पाहूया की ज्या गोष्टी परमेश्वर आपल्यासाठी व या भूतलावर त्याच्यावर जो जो कोणी प्रेम करतो व त्याचं भय बाळगतो त्या प्रत्येकासाठी करतो व करणार आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आपण ही वचनं वाचल्यानंतर पाहूया. आमेन. यावेळेस आपण स्तोत्र संहिता 85 12 ते 13 वचन पाहू. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, स्वर्गातून नीतिमत्व अवलोकन करीत आहे, जे उत्तम ते परमेश्वर देईल. जे उत्तम ते परमेश्वर देईल. केव्हा देईल? जेव्हा परमेश्वर आपल्याकडे नजर करेल तेव्हा जे उत्तम आहे ते आपल्याला देईलच तो, आणि आमची भूमी आपले फळ देईलच देईल. परमेश्वर ज्यावेळेस आपल्याकडे पाहणार, त्याची कृपादृष्टी आपल्यावर होणार. जे उत्तम आहे या भूतलामध्ये, या पृथ्वीवर उत्तम तो उपज आपल्याला परमेश्वर देणार आणि आपली जी भूमी आहे, जी भूमी देवाने आपल्याला दिले ती उत्तम फळ देणार. त्याच्या पुढे नीतिमत्व चालेल व त्याची पावले इतरांना मार्गदर्शक होतील. 13वं वचन आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल सांगत आहे, पण त्या वचनातून आपण आपल्यासाठीही प्रार्थना करू शकतो की परमेश्वरा, नीतिमत्व आमच्या पुढे चालेल व आमची पावले इतरांना मार्गदर्शन करणारी अशी होतील. पण त्याआधी जोपर्यंत आपल्याला देव मार्गदर्शन करत नाही तोपर्यंत आपण इतरांना मार्गदर्शन नाही करू शकत. आणि याच कारणास्तव आता हे सगळे 12 ते 13 वचन जर आपल्या जीवनामध्ये पूर्णतेस यायला पाहिजे तर आपल्याला काय काय करायला पाहिजे हे आपण पाहूया. यावेळेस आपण स्तोत्र संहिता 36 आणि 25 वचन पाहू आणि त्यामधून आपण प्रार्थना करणार आहोत. पहिले ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जर जीवनात व्हायला पाहिजे तर सगळ्यात पहिले तर परमेश्वराने आपल्याला शुद्ध करायची गरज आहे. जसं ह्या प्रेयर पॉइंट्स पास्टर आपल्याला ह्या दिवसांमध्ये जे प्रार्थनेमध्ये चालवत आहेत तेच प्रेयर पॉइंट आहेत. पण तो आशीर्वाद आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला ह्या या गोष्टींची गरज आहे. यावेळेस आपण स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मंडळांसाठी, त्याचबरोबर या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत, जे प्रभूच्या नावावर आपली आशा ठेवतात व भरवसा ठेवतात, त्या प्रत्येकासाठी आपण या प्रार्थना करणार आहोत. वचन 25 आपल्याला सांगतं, मी तुम्हावर शुद्ध पाणी शिंपडीन म्हणजे तुम्ही शुद्ध व्हाल. तुमची सर्व मलिनता व तुमच्या सर्व मूर्ती यांपासून मी तुमची शुद्धी करीन. यावेळेस आपण पहिली गोष्ट प्रार्थना करणार आहोत की परमेश्वरा, तू आमच्यावर शुद्ध पाणी, तुझ्या वचनाचं पाणी शिंपड, जेणेकरून आम्ही शुद्ध होऊ आणि आमची सर्व मलिनता व आमच्या मूर्ती, म्हणजे आमचे विचार आमच्यासाठी मूर्ती झाले असेल, आमच्या जीवनातील कुठली एखादी व्यक्ती आमच्या जीवनासाठी मूर्ती झाली असेल किंवा आमचा पैसा झाला असेल, माझा स्वपणा, मीपणा, जो कुठल्या गोष्टी आहेत जे आपल्यासमोर मूर्तीप्रमाणे होणार, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात परमेश्वर त्याच्या वचनाच्या पाण्याने आपली शुद्धी करणार आणि तो त्याच्यासाठी आपल्याला शुद्ध करणार. यासाठी आपण पहिली प्रार्थना करूया. आणि आपण पाहिलं की मूर्ती ज्या आहेत त्या परमेश्वर काढून टाकणार आहे आणि आपल्याला मग आपल्या जीवनामध्ये हे समजतं की कशा प्रकारे समजणार की आपला देव आपला देव आहे का इतर कुठल्या गोष्टीला आपण देव बनवलाय. तर ज्या गोष्टीवर आपण 24 तास आहेत, काही तास आपल्या झोपण्यामध्ये जातात, काही काम करत असताना पण एखादा विचार आपल्यामध्ये येतो, मग तो पैशाबद्दल असेल किंवा चिंतेबद्दल असेल किंवा कुठल्या तरी व्यक्तीबद्दल असेल किंवा परमेश्वराच्या वचनाबद्दल असेल. जसं आता सिस्टरांनी फोनसाठी प्रार्थना केली, कुणाचा तरी देव फोन असू शकतो, कुणाचा देव कुठलं तरी व्यसन बनू शकतो. तर कसं समजायचं की माझा देव कोण आहे? परमेश्वर माझा देव आहे का कुठला तरी व्यसन, कुठला तरी व्यक्ती, पैसा, फोन किंवा दुसऱ्या जगातील कुठली का गोष्ट असू दे, ते माझा देव आहे. हे ओळखण्यासाठी आपल्याला हे समजायला लागतं की आपण विचार करतो ना ज्यावेळेस दिवसभरामध्ये आपण जितके वेळा कुठले जास्त विचार येतात, जर आपल्या डोक्यामध्ये परमेश्वराचं वचन येत असेल, त्याच्यावर आपल्याला मनन करायला आवडत असेल, स्तुती आराधना करायला आवडत असेल किंवा बाकीच्या वचनाच्या देवाविषयीच्या गोष्टी जर आवडत असतील तर समजायचं की देव परमेश्वरच माझा देव आहे. पण जर झोपण्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या तासांमध्ये आपल्या हातामध्ये कायमचा फोन असेल किंवा काही लोकांना व्यसन असतं, फक्त दारूचं याचं नाहीये, तर साधं साधं नाही का तंबाखू खाण्याचं, मिसरीचं, ह्याचं त्याचं, तर ते खाल्ल्याशिवाय ते मनच हे होत नाही. तर आपल्याला समजतं की ज्या गोष्टी आपण जास्त करतो त्यांच्या वाचून आपण राहू शकत नाही, ती गोष्ट आपला देव आहे हे आपल्याला समजतं. आमेन. आता यावेळेस आपण 25 आणि 26 आणि 27 वचनामधून अशा 6 गोष्टी देवाने आपल्यासाठी कराव्या यासाठी प्रार्थना करणार आहोत.
पहिली गोष्ट की परमेश्वराने आपल्याला नवे हृदय द्यावे, परमेश्वराने आपल्याला नवा आत्मा द्यावा, परमेश्वराने आपल्याला एक मिनिट, परमेश्वराने आम्हास नवे हृदय द्यावे, आमच्या ठाई नवा आत्मा घालावा, त्याचबरोबर आपल्या अंतःकरणातून पाषाणमय पण काढून टाकावे. पाषाणमय पण काढून फक्त काढून टाकून काहीच बनणार असं नाही, तर परमेश्वराने पाषाणमय अंतःकरण काढून टाकून आपल्याला मांसमय हृदय द्यावे. ह्या चार गोष्टी 26व्या वचनामध्ये पाहायला मिळतात आणि 27व्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की परमेश्वराच्या नियमाप्रमाणे आम्ही चालणारे असे परमेश्वराने त्याच्या सामर्थ्याने आम्हाला बनवावे आणि परमेश्वराचे निर्णय पाळून त्याप्रमाणे आचरण करणारे असे परमेश्वराने आम्हाला करावे. यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. परमेश्वराचे नियम आणि परमेश्वराचे जे निर्णय आहेत ते आपण वचनच बोलणार आहोत की तुझ्या वचनाप्रमाणे आम्ही चालणार, म्हणून तुझी कृपा आम्हास दे, तुझे वचन पाळून त्याप्रमाणे आम्ही आचरण करावं.